Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
उभ्या अजिंक्य ताऱ्यासारखा धरणावरचा बंधारा मी, झेलत संकट उन्हाचे चटके, झेलत संकट उन्हाचे चटके, कोण उभा तुझ्यासाठी. खाकी वर्दीतला मी मी सातारा पोलीस, खाकी वर्दीतला मी मी सातारा पोलीस.
सातारा पोलिसांच्या अभया उपक्रमाअंतर्गत वडूजमध्ये रिक्षांना Q R code, D Y S P Ashwini Shendge यांची प्रमुख उपस्थिती. महिला व युवतींना स्वसंरक्षणासाठी तातडीनं मिळणार पोलिसांची मदत. सातारा पोलिसांच्या महत्वाकांक्षी ठरत असलेल्या अभया महिला सुरक्षा उपक्रमाअंतर्गत सातारा पोलीस दलाकडून जिल्ह्यात अभया हा महिला पथदर्शी उपक्रम सक्षमपणे राबवण्यात येत आहे. त्याला अधिक गतिमानता यावी यासाठी भरघोस सेलचे कामही एका महिन्याच्या आत कार्यान्वित करण्यात येणार आहे. पोलीस विभागाकडून महिलांच्या सुरक्षेबाबत करण्यात येणाऱ्या उपाययोजना म्हणून स्वतंत्र भरोसा केंद्र कार्यान्वित करण्यात येणार आहे. यामध्ये कर्तव्यावर महिला अधिकारी व अंमलदार यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तक्रारदार महिलांसाठी अभ्यागत कक्ष, महिलांचे समुपदेशन, महिलांना तत्काळ वैद्यकीय उपचार, कायदेशीर बाबींची सोय, मनोधैर्य योजना पूर्तता, पीडित महिला व बालकांसाठी तात्पुरता निवारा व जेवणाची सोय अशा सोयीसुविधा भरोसा केंद्राच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. सातारा पोलीस दलाकडून अभया हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत असून त्यामध्ये ॲटोरिक्षामधून प्रवास करताना महिलांशी कुणी छेडछाड केल्यास किंवा दुष्ट उद्देशाने पाठलाग केल्यास क्यू आर कोडच्या ट्रॅकिंग यंत्रणा सुरू करण्यात येत असून दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वडूज व दहिवडी येथील सुमारे शंभरहून अधिक रिक्षा चालकांची बैठक घेण्यात आली. त्यानंतर सर्व रिक्षांना क्यू आर कोड व हेल्पलाईन स्टिकर लावण्यात आले. जिल्ह्यातील सुमारे नऊ हजार ॲटो रिक्षांना कोडिंग करण्यात येणार आहे. महिला मुलींना प्रवासावेळी असुरक्षित वाटल्यास फक्त गुगल लेन्सवर क्यू आर कोड स्कॅन करून स्वतःचा मोबाईल नंबर त्यात टाकला की तात्काळ पोलीस मदत प्राप्त करता येईल. दरम्यान वडूज पोलीस ठाण्यात डीवायएसपी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या माध्यमातून हुतात्मा परशुराम विद्यालय आणि छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थिनींचं रिक्षांमध्ये क्यू आर कोड लावून स्कॅन करण्याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे, वाहतूक नियंत्रण शाखेचे police Ajay Bhosale, S V Lokhande, S C Sable, police हवालदार गणेश शिरकुळे, शिवाजी खाडे, सर्व महिला पोलीस आदींसह वडूज व दहिवडी रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व सदस्य, चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
महिला भगिनींच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत सातारा जिल्हा पोलीस दलाने नाविन्यपूर्ण असा अभया हा उपक्रम सुरू केला असून यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये ऑटो रिक्षामधून प्रवास करणाऱ्या महिलांना कोणत्याही व्यक्तीकडून असुरक्षित वाटल्यास किंवा महिलांची कुणी छेडछाड केल्यास, दुष्ट उद्देशाने पाठलाग केल्यास महिलांना तात्काळ मदत मिळण्यासाठी महिलांनी रिक्षामध्ये लावण्यात येणाऱ्या क्यू आर कोडला स्कॅन करून त्यामध्ये स्वतःचा मोबाईल नंबर समाविष्ट करून पोलीस दलास अवगत करावे.
खाकी वर्दीतला मी मी सातारा पोलीस. खाकी वर्दीतला मी मी सातारा पोलीस.
यावरून पोलीस मदतीसाठी घटनास्थळी तात्काळ पोहोचतील. घटनास्थळ लोकेशनच्या आधारे उपलब्ध होईल. महिलांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या या अभया या उपक्रमात सातारा जिल्ह्यातील सुमारे नऊ हजार ऑटो रिक्षांना क्यू आर कोड लावून सहभागी केलं जाणार आहे. या अभया या उपक्रमाचा सर्व महिलांनी सजगतेने वापर करावा ही सातारा पोलीस प्रशासनातर्फे नम्र विनंती.
खाकी वर्दीतला मी मी सातारा पोलीस. खाकी वर्दीतला मी.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.